हाय मामांना मावशांनो, आता जेवायची. मम्मी शिवती जम्पर हाय का नाही ग?
हाय नमस्कार. चला बा बहिणीनो, जेवण करायचंय. मस्तपैकी बेत बनवलेला आहे. काय बनवलाय ग पिलूताईने जेवणाला?
काय माहित, थांब पिलूताई का जाते आता. पिलूताई, पिलूताई, पिलूताईच आता कुठे गेली?
जा बघ, ती गेली बाहेर.
पिलूताई कुठे गेली ग मम्मी?
हा?
पिलूताई
काय माहित कुठे गेली, बघ ना बाहेर आहे का?
बाहेर बघते.
हाय मामांनो मावशांनो, आता जेवण करायचंय. मम्मीचं चाललंय ब्लाऊज शिवायचं. किरण दीदी कुठं गेली काय ना?
बघते त्यांच्या. पिलू दीदी.
ए, अपूर्वा, मला जेवायला वाढून घेऊन जा तिथं.
काय? हा, भाकरी केल्यात बघा. इथं भाकरी, इथं कालवण काय केलंय काय नाही. कांद्याची पात केली, कांद्याची पात दिसली का?
एक नंबर लागतो खायला
हा.
आलीच मी.
आता लगेच बसायचंय जेवायला.
हा. सगळ्यांना वाढून या, पियाला बोलव.
ती काय माहित कुठे गेली.
ठीक आहे. आली का ग पिलूताई? शिवन्या, पिलूताई आली. चला जेवणाची तयारी करायची भाऊ बहिणीनं. सकाळी मी खाल्लं होतं थोडस, रात्रीचं राहिलेलं वरण भात, परत काय जेवली नाही मी. काय आता मस्तपैकी जेवणाचा बेत बनवलेला आहे. आता जेवायचं छान छान. आली का पिलू? बघ बरं.
शिवन्या आली का ती?
काय यायचंय की.
का?
मला काय माहित.
तिला म्हणा मम्मीने बोलावलंय तुला. आली होय. टोम्याला भाकर टाकाय गेलती ती, आणि ह्या म्हणतात काय माहित कुठं गेली, काय माहित कुठं गेली. यार तरा जा जेवाय वाढून ये तिथं हॉलमध्ये, मी आलीच. थोडा जा राहिला, जम्परची फिटिंग राहिली
थोडं जेवणार आहे ग.
थोडंच होय, लय नाही जेवणार होय. उग उलीसच खा.
नाही.
जा तिथं आले वाढून ये जा, मी आले.
वाढते मामांना मावशांना जेवायचंय.
कांद्याची पात केली मामानं मावशानं आणि भाकरी केल्या.
गव्हाचं पीठ तर संपला.
हम्म.
सकाळी तुझ्या बापाला चपात्या करून द्यायला मी बघत होते तर गव्हाचं पीठ नव्हतं. आता हाय तेवढं गव्हाचं पीठ करावं लागतं.
आज कांद्याची पात आणि भाकर.
जेवढं पाहिजे खा, सगळं खा. चला मम्मी, वाढले ताट.
हे हॉलमध्ये दरवाजा
शिवण्याचा चाललाय अभ्यास. असं काय बसती?
हा, तुमचं झालं का जेवण?
हो बाई कुठे?
हाय ना घरात.
घरात आहे.
काय कर?
ब्लाऊज शिवते.
हा.
ब्लाऊज शिवते.
ये ना मम्मी, चल ना.
पूनमबाई कोथमीर ना.
आणि नाही
कोथमीर वय त्याच्यावर सगळा मावस पडलाय.
हम्म.
काल मी गेलते ना, सगळा मावा त्यात पिशवी बसल्या.
किती बी धुतली तरी निघाना ती.
हो.
लय मी दोन चार पाण्याने धुतली होती तरी पण हिरवाच आहे कोथमिरीसारखा मला.
हम्म.
कोथमीर लय भारी आहे ही.
गाव आणली.
अहो लय मस्त. मी उपटून त्या दिवशी इतकी आणली आणि धुतली सगळी पाण्याने.
हम्म. हम्म.
दोन चार पाण्यानं धुतली, चालू पाण्यानं धुतली, हे केले, पण तिचा मावाच निघा नाही.
लय भारी वास येतो.
पण ते बाद झाली ना आता, त्याला काहीतरी फवारणी फिवारणी करावी लागेल.
हम्म.
चला भाऊ बहिणीनं जेवण करायचंय, भूक लागली या. आलीच मी आता बोलून.
कांद्याची पात केली का?
हम्म.
सकाळ दसना मी खाल्लं नाही काय.
कुठून आणली ती?
आई मी गेलती कुठं तरी गेलती.
कुठून आणली का ते जागा?
चला जेवायला भाऊ बहिणींनो. मी म्हणते मला अर्धीच भाकर का म्हणून वाढली असेल गाड्या.
चला शिवणे. मामा मावशीनं जेवायला.
चला जेवण करायला, भूक लागली. कांद्याची पात बघून तर काय राहावानाच. पिलूताईने बनवले सुग्र नाही पिलूताई, आती बी सुग्र नाही बरं का, आपुरी बी. अरे चल जेवाय.
आले जेवण तर.
सकाळी मी रात्रीचा वरण भात होता एवढा एवढा तेच खाल्ला होता, पुरीने खाऊन राहिलेला. जेवाय घेतलं होतं मी कालवण भाकर, पण परत ठेवून दिली, ती खाल्लीच नाही. पिलून शाळेत ना आल्यावर तिथं खाल्लं आहे ना.
हम्म.
कशी केली पूर्ण कांद्याची पात बघा, एकच नंबर. पोरगी लय हुशार आहे.
चला.
आणि चल ना
आले की.
हिला जेवाय घेऊन या. माझ्या जेवणाचा तर काय नादच करायचा नाही. सकाळ सकाळ नाही झालं होता. चला जेवायला.
मामानं मावशांना या सगळ्यांनी जेवायला.
लय दिवसातून टाकते जेवणाचा व्हिडिओ. कांद्याची पात आहे. मेथीच्या भाजीच्या रात्री 2-3 जुड्या घेऊन ठेवल्यात, नीटच नाही केलं अजून. एक नंबर. किती झाले होते पाक?
झाली चांगली.
खायला एक नंबर लागते पातीची भाजी. कांद्याच्या पातीची भाजी. पाणी आलं. तुला तर लय आवडते ना भाजी?
हम्म?
हम्म?
भूक नाही ग. जास्त जास्त भूक नाही.
काय खाल्लं होतं?
मी वांग्याचं कालवण, बटाटे.
हम्म? भाकर पण नाही घेतली. एक नंबर पात हा का. पहिलं मी लय पाची पकवानाचं बनवायचे आहे ना, खाता खाता कटाळा यायचा.
ती मोठी पारात होती.
हा, पाची पकवान बनवायचं सोडून दिलं मी आता.
फक्त एक बनवायचं, एक बनवायचं, खायचं.
बनवायचं कवा तर लय राहायचं स्वयंपाक शिल्लक, मग पाची पकवान बनवल्या होय.
हम्म.
बघूनच पोट भरायचे यांचे, खातच नव्हत्या.